नमस्कार, मी होममिनिस्टर फेम सुदाम कराळे पाटील आपल्याला प्रथमतः नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी येतोय, आपणही या जऊळके बुद्रुक गावामध्ये प्रथमच खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी, अर्थात खेड तालुका खरेदी विक्री संघाचे नवनिर्वाचित संचालक माननीय कचरशेठ गेनभाऊ येवले पाटील आणि समस्त ग्रामस्थ जऊळके बुद्रुक आयोजित खास महिलांचं आकर्षण ठरणारा होम मिनिस्टर सोहळा, अर्थात खेळ खेळूया पैठणीचा, अर्थात वहिनी नंबर वन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रथम बक्षीस फ्रीज आहे, दुसरं बक्षीस असणार आहे वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस एल ई डी टी व्ही, चौथं बक्षीस स्मार्टफोन. याचबरोबर सेमीफायनलपर्यंत पोचणाऱ्या ज्या वहिनी आहेत त्यांच्यासाठी आठ आकर्षक अशा समई आहेत. तसेच सेमीफायनलबरोबरच लकी ड्रॉमार्फत या ठिकाणी दोन आकर्षक पैठण्या आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ वहिनींसाठी, ज्येष्ठ महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देखील असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सहभागी होणाऱ्या सगळ्याच वहिनींसाठी एक आकर्षक गिफ्ट असणार आहे. याची नोंद आपण सगळ्या महिला भगिनींनी घ्यावी. आजच्या या कार्यक्रमाचे संपूर्ण संयोजन दिलंय सन्माननीय कचरशेठ गेनभाऊ येवले, संचालक खेड तालुका खरेदी विक्री संघ, माजी चेअरमन भैरवनाथ विविध कार्यकारी सहकारी सोसायटी जऊळके बुद्रुक. चला तर मग मी येतोय, आपण या धमाल करूया, खास बहिणींचं आकर्षण ठरणारा खेळ खेळूया पैठणीच्या कार्यक्रमामध्ये.